Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त अकरा रुपये किलोप्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मिवॉश, गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खताची वैशिष्ट्ये: शंभर टक्के खात्रीशीर गांडूळ खत मिळेल. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढवण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले शंभर टक्के शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरता संपर्क करावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर दहा शून्य शून्य सहासष्ट सत्याहत्तर. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग.
देवगड तालुक्यातील श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट आणि कॅन्सर पेशंट्स अँड असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने कुणकेश्वर मंदिर भक्तनिवास येथे मोफत आरोग्य शिबिर नुकतेच पार पडले. या आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला. या शिबिरामध्ये रक्त तपासणी, कान, नाक, घसा तपासणी, रक्तदाब तपासणी, कर्करोग तपासणी, सर्जिकल तपासणी व अन्य अत्यावश्यक तपासण्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आल्या. या शिबिरात स्थानिक ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
हा कार्यक्रम कॅन्सर पेशंट एड असोसिएशन आणि कुणकेश्वर देवस्थान यांच्या सहयोगाने आयोजित केला गेला आहे. या कार्यक्रमाचे संयोजक आहेत अ, सुमन आणि मोहन अ, सामंत अ, यांच्या स्मरणार्थ हा कार्यक्रम डॉक्टर शुभा मौदगल यांनी अ, आयोजित केलेला आहे. त्यांनी अ, त्याच्यासाठी खूप मोठा सपोर्ट केलेला आहे. त्यामुळे हा कार्यक्रम आम्ही पूर्ण कोकणामध्ये तीन ठिकाणी करतो आहोत. आ, आता कुणकेश्वर अ, देवस्थानात होत आहे. संध्याकाळी अ, संजीवनी हॉस्पिटलमध्ये होणार आहे. उद्या दोडामार्गमध्ये हा कार्यक्रम या कार्यक्रमाचे आयोजन होत आहे आणि तिसरा अ, चार तारखेला हा कार्यक्रम अ, तुळस अ, वेंगुर्ला इथे होणार आहे. या कार्यक्रमाचं मुख्य उद्दिष्ट आहे पूर्व प्राथमिक कॅन्सरची चिकित्सा पोहोचवणं. तर ह्या माध्यमातून जर लोक आली या कार्यक्रम या चेकअपसाठी तर जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो. तर आम्ही ओव्हरऑल हे चेकअप आयोजित केलेलं आहे आणि याच्यामधनं जर काही त्रास निघाला, आजच आम्हाला एक कॅन्सर पेशंट मिळाली, ब्रेस्ट कॅन्सर आहे त्यांचा डिटेक्ट होत आहे. आम्ही डॉक्टर पालेकर अ, कुडाळला आहेत, त्यांचं ऑन्कोसर्जन आहेत ते आणि त्यांचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कुडाळमध्ये आहे, तर तिथे त्यांना रेफर केलेलं आहे आणि संस्थेच्या मार्फत त्यांना आम्ही मदतही करणार आहोत. कितीतरी पेशंट्स आम्हाला मिळाले की त्याच्यामधनं सोनोग्राफी, मॅमोग्राफी वगैरे आहे. तर आमचं दादरला G S B S medical trust आहे, तिथे टायअप आहे. तर आम्ही संस्थानाशी आणि बाकीचे पण ठिकाणी आम्ही जिथे जाणार आहोत त्यांना अ, त्यांच्याबरोबर अ, त्यांच्या सहकार्याने आम्ही त्या पेशंट्सना तिकडे घेऊन जाणार आहोत आणि त्यांचं मोफत तिथे तपासणी करणार आहोत. मुख्य उद्देश आहे की या तपासणीच्या अंतर्गत ही पूर्व प्राथमिक कॅन्सरची चिकित्सा असल्यामुळे जर वेळीच जर लोक आली आणि जर काही त्रास आढळला त्याच्यामध्ये तर आपण नक्कीच त्याच्यावर उपाय करू शकतो आणि त्या पेशंटचं जीव वाचवू शकतो. हा हे जनरली चेकअप आहे हेल्दी नॉर्मल इंडिव्हिज्युअलसाठी की जे आता तरी ठीक आहे, त्यांना आता काही कुठलाही त्रास नाही, पण पुढे जर काही त्रास असेल तर त्याचं वेळीच निदान ह्या चेकअपच्या माध्यमातून व्हावं हीच अपेक्षा आहे. आणि माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी ह्या तपासणीचा फायदा घ्यावा, कारण ही तपासणी तुम्हाला एका छताखाली कुठेही मिळणार नाही. आणि इथे मुंबईतले नावा नामांकित डॉक्टर्स आलेले आहेत आणि आमची पूर्ण टीम आहे. अशीच कॅन्सर पेशंट एड असोसिएशनच्या माध्यमातून आम्ही पूर्ण भारतभर तपासणी करत असतो. जवळजवळ आतापर्यंत चार लाख पंचवीस हजार लोकांचं चेकअप झालेलं आहे आणि तुम्ही पण ह्या कोकणातल्या सगळ्या लोकांनी पण त्याचा फायदा घ्यावा हीच विनंती.
नमस्कार. सर्वप्रथम तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी जे आजचे आरोग्य शिबिर आपण जे आयोजित केलेलं आहे, देवस्थान ट्रस्ट आणि संबंधित संस्था, दरवर्षी हे आरोग्य शिबिर वर्षातून एकदा तरी ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलं जातं. आणि ही जे पंचक्रोशीतली किंवा तालुक्यातली किंवा जिल्ह्यातली जी काही माणसं आहेत किंवा जे काही ज्यांना आजार आहेत, अशी माणसं ज्यांचे काही परिस्थिती नसते किंवा जे आता रनिंगमध्ये जे काही गोष्टी आजार जे आहेत की आता ते गरजेचे आहेत पण ते कॉस्टली आहेत, अशा सगळ्या जनतेला आम्ही या ठिकाणी आवाहन केलं आहे. आणि संबंधित या जी संस्था आहे त्या संस्थेला कॅन्सर जनजागृती आणि प्राथमिक स्थिती हे आहे, तर असं आम्ही हे पूर्ण करून त्याप्रमाणे ऍडव्हर्टाईज देऊन संबंधित लोकांशी चर्चा करून आजचा या आजचा दिवस निवडलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी चांगला प्रतिसाद आहे. ज्यांना ज्यांना गरजेचे जे काय तपासण्या करायच्या होत्या त्या तपासण्या या ठिकाणी करून घेण्याला घेतलेल्या आहेत त्या लोकांनी. आणि हे सगळं इथं करत असताना जिल्हा लेवलला एखादी समजा एक यंत्रणा नसेल, सामुग्री नसेल, तर ती सुद्धा संबंधित संस्था ही मुंबईला त्यासाठी मोफत त्यांना पुढचं मार्गदर्शन किंवा पुढची जी स्टेटमेंट आहे ती मोफत त्या ठिकाणी देण्याचंही त्यांनी आम्हाला वचन दिलेलं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी चांगल्या प्रकारे आता बघताय तुम्ही, चांगल्या प्रकारे प्रकारे प्रतिसाद चालू आहे. संबंधित माणसाचा चांगल्या प्रकारे पेशंटला मार्गदर्शन करतायत आणि त्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त पेशंटनी या ठिकाणी त्याचा फायदा घ्यावा आणि आपल्या या जे काय बारीक सारीक आजार असतील त्याची या ठिकाणी शोध करून त्या ठिकाणी पुढे मार्गदर्शन त्याप्रमाणे औषधोपचार करून आपलं आयुष्य आनंद आनंद करावं, हेच त्याच्या मागचा उद्देश आहे. त्याचप्रमाणे हे जे आरोग्य शिबिर आहे, हे आरोग्य शिबिरात जास्तीत जास्त लोकांनी त्याचा फायदा घ्यावा, आणखी आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.